नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर IDBI बँकेत 650 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीच्या बद्दल सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर म्हणजे JAM grade O PGDBF. तर याच्यासाठी पदसंख्या ही 650 राहणार आहे. तर शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. तर वयाची अट ही 1 मार्च 2025 रोजी 20 ते 25 वर्ष असणार आहे. तर SC STसाठी 5 वर्षाची सूट, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी, तर जनरल OBC EWS यांच्यासाठी 1050 रुपये फी राहणार आहे. तर SC ST PWD यांच्यासाठी 250 रुपये फी राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 12 मार्च 2025 राहणार आहे. तर परीक्षा ही 6 एप्रिल 2025 रोजी राहणार आहे. तर अर्ज करण्याची तारीख ही 1 मार्च 2025 पासून सुरू होणार आहे. तर आता आपण अर्ज व नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे ते बघूया. तर पहिले आहे उमेदवारांनी IDBI PGDBF 2025 व 26 साठी भरती ही लिंक उघडण्यासाठी IDBIच्या बँकेच्या www.idbibank.in या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. नंतर ऑनलाईन अर्ज करा या पर्यायावर क्लिक करून नवीन स्क्रीन उघडेल. अर्ज नोंदणी. तर दुसरे आहे अर्ज नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा व टॅब निवडा. नाव, संपर्क तपशील आणि ईमेल ID प्रविष्ट करा. प्रणालीद्वारे तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल आणि स्क्रीनवर प्रदर्शित केला जाईल. उमेदवाराने तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड नोंदवावा. तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड दर्शविणारा ईमेल आणि SMS देखील पाठवला जाईल. तिसरे आहे, जर उमेदवार हा एकाच वेळी अर्ज भरू शकत नसेल तर तो किंवा ती आधीपासूनच एंटर केलेला डेटा सेव्ह आणि नेक्स्ट टॅब निवडून सेव्ह करू शकतो. ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यापूर्वी उमेदवारांनी ऑनलाईन अर्जातील तपशील पडताळणी करण्यासाठी सेव्ह आणि नेक्स्ट सुविधेचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि आवश्यक असल्यास त्यात बदल करण्यात येऊ शकतो. दृष्टीहीन उमेदवाराने अर्ज काळजीपूर्वक भरा आणि अंतिम सबमिशन करण्यापूर्वी ते बरोबर असल्याची खात्री करण्यासाठी तपशिलांची पडताळणी करून घ्यावी. चौथे आहे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्जामध्ये भरलेले तपशील काळजीपूर्वक भरावे आणि त्यांची पडताळणी करावी, कारण पूर्व नोंदणी बटनावर क्लिक केल्यानंतर कोणताही बदल करणे हे शक्य होणार नाही. पाचवे आहे, उमेदवाराचे नाव किंवा त्याचे वडील किंवा पती इत्यादी प्रमाणपत्र किंवा मार्कशीटमध्ये जसे दिसते तसे अर्जामध्ये अचूकपणे लिहिणे गरजेचे आहे. कोणतीही बदल उमेदवारी अपात्र ठरू शकते.
सहावे आहे, तुमचे तपशील सत्यापित करा आणि तुमचे तपशील सत्यापित करा आणि सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करून तुमचा अर्ज जतन करा. सातवे आहे, अंतर्गत तपशिलावर छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅनिंग व आणि अपलोड करण्याचं मार्गदर्शन तत्वामध्ये दिलेल्या वैशिष्ट्यानुसार उमेदवारांनी फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी पुढे जाऊ शकता. आठवे आहे, उमेदवार अर्जाच्या इतर तपशील भरण्यासाठी पुढे जाऊ शकतात. नववे आहे, संधी संपूर्ण अर्जाचे पूर्वावलोकन आणि पडताळणी करण्यासाठी पूर्वावलोकन टॅबवर क्लिक करा व अंतिम सबमिट करा. दहावे आहे, तपशिलांमध्ये बदल करा आणि आवश्यक असल्यास आणि तुम्ही भरलेले छायाचित्र व स्वाक्षरी आणि इतर तपशील बरोबर असल्याची पडताळणी आणि खात्री केल्यानंतरच पूर्ण नोंदणीवर क्लिक करा. 11वे आहे, पेमेंट टॅबवर क्लिक करा आणि पेमेंटसाठी पुढे जा. 12वे आहे, ऑनलाईन पेमेंट मोड निवडा आणि सबमिट बटनावर क्लिक करा व कोणताही बदल नाही. एकदा निवडलेल्या पेमेंटवर मोडमध्ये परवानगी घ्या. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.